भगवान श्री दत्तात्रय स्तोत्रम. जटाधरं पांडुरंगं शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रय अहं भजे. ध्यान. जटाधारी गौरवर्ण, हातात त्रिशूळ धारण करणाऱ्या, दयानिधान, सर्व रोग नाहीसे करणाऱ्या श्री दत्तात्रय देवांना मी भजतो. विनियोगाः. अस्य श्री दत्तात्रय स्तोत्रमन्त्रस्य भगवान नारद ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री दत्ताः परमात्मदेवता, श्री दत्त प्रीत्यर्थ जपे विनियोगाः. जगद उत्पत्तिकर्त्रे च स्थितिसंहार हेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, जगाची उत्पत्ती करणाऱ्या तसेच जगाचे अस्तित्व व नाश यांना कारण असणाऱ्या, पण संसार बंधनापासून मुक्त असणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. जरा जन्म विनाशाय देहशुद्धिकराय च दिगंबर दयामूर्ते दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दिगंबर दत्तात्रय, आपण दयेचे मूर्तिमंत रूप, वार्धक्य व पुनर्जन्म नाहीसे करणाऱ्या आणि देह शुद्ध करणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. कर्पूर कांती देहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्र परिज्ञाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, आपली देहकांती कापरासारखी, आपणच ब्रह्मदेव रूप धारण केले, वेदशास्त्र पूर्ण जाणणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. ऱ्हस्व दीर्घ कृश स्थूल नाम गोत्र विवर्जित पंचभूतेक दीप्ताय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. स्वइच्छेने आखूड, लांब, कृश, स्थूल रूपे धारण करणारे पण नाव व गोत्र नसलेले हे दत्तात्रय, पंचमहाभूते हेच एक दीप्तिमान शरीर असणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. यज्ञभोक्त्रे च यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, यज्ञाचा उपभोग घेणाऱ्या, स्वतः यज्ञ असलेल्या, यज्ञरूप धारण करणाऱ्या, यज्ञप्रिय असणाऱ्या सिद्ध अशा तुम्हाला नमस्कार असो. अदु ब्रह्मा मदे विष्णुरत्ने देवा सदाशिवा मूर्तित्रय स्वरूपाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, उजवीकडून आधी ब्रह्मा, मध्ये विष्णू, शेवटी सदाशिव अशा त्रिमूर्ती रूप तुम्हाला नमस्कार असो. भोगालयाय भोगाय योग योग्याय दारिणे जितेंद्रिय जित न्याय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते.
दत्तात्रय नमोस्तुते. हे जितेंद्रिय दत्तात्रय, सर्व सुखभोगाची खान व सुखभोग स्वरूप आपणच, योगाला योग्य रूप आपण धारण केलेत. संयमी लोकांना ज्याचे ज्ञान होते अशा तुम्हाला नमस्कार असो. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदित परब्रह्म दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे नित्य परब्रह्मरूप दत्तात्रय, दिशा हेच आपले वस्त्र, स्वतः दिव्य आसन दिव्य रूप धारण करणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. जम्बूद्वीपे महाक्षेत्रे मातापूर निवासिने जयमानाः संतां देवं दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. नेहमी विजयी होणारे संतांचे देव हे दत्तात्रय, जम्बूद्वीपातील महाक्षेत्र अशा मातापुरात माहूरगडावर आपण राहता, तुम्हाला नमस्कार असो. भिक्षाटनं गृहे ग्रामे पात्रं हेममयं करे नाना स्वादमयी भिक्षा दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, हातात सुवर्ण पात्र घेऊन गावागावात घराघरातून भिक्षा मागून नाना प्रकारच्या स्वादाने युक्त भिक्षा घेणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वस्त्रे च आकाश भूतले प्रज्ञानघन बोधाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते.
हे दत्तात्रय, ज्याने ब्रह्मज्ञान मुद्रा धारण केली आहे, आकाश व पृथ्वी ही ज्याचे वस्त्रे आहेत आणि ज्यांची जाणीव आत्मज्ञान पूर्ण आहे, अशा तुम्हाला नमस्कार असो. अवधूत सदानंद परब्रह्म स्वरूपिणे विदेह देह रूपाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे अवधूत नित्य आनंदरूप दत्तात्रय, देहात असूनही विदेही अशा परब्रह्मस्वरूप तुम्हाला नमस्कार असो. सत्यरूप सदाचार सत्यधर्म परायण सत्याश्रय परोशाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, सत्यरूपी सत सदाचरणी सत्याचरणात व धर्मात तत्पर व सत्याचे आश्रय तुम्ही आहात. इंद्रियांना न कळणाऱ्या तुम्हाला नमस्कार असो. शूलहस्तं गदापाणे वनमाला सुकंदरम यज्ञसूत्रधर ब्रह्मन दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, आपण हातात त्रिशूळ व गदा धारण केली आहे. आपला गळा वनातील फुलांच्या माळाने शोभत आहे. यज्ञोपवीत धारण करणाऱ्या ब्राह्मण स्वरूप आपल्याला नमस्कार असो. शरा अक्षर स्वरूपाय परात परतराय च दत्तमुक्ती परसूत्र दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे दत्तात्रय, विनाशी विश्वरूप व अविनाशी परमात्मा रूप आपणच धारण करता. मुक्तीपर स्तोत्र रचण्याची स्फूर्ती आपणच दिली. पर अशा प्रकृतीच्याही पलीकडे असणाऱ्या आपल्याला नमस्कार असो. दत्त विद्याय लक्ष्मीश दत्त सो आत्मस्वरूपिणे गुण निर्गुण रूपाय दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे लक्ष्मीचे स्वामी दत्तात्रय, ज्यांनी ब्रह्मविद्या दिली व आत्मस्वरूपाची प्राप्ती करून दिली, ज्यांची त्रिगुणात्मक त्रिगुणातीत अशी उभय रूपे आहेत, अशा आपल्याला नमस्कार असो. शत्रुनाशकरं स्तोत्रं ज्ञानविज्ञानदायकं सर्व पापं शमं याति दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. दत्तात्रय नमोस्तुते. हे स्तोत्र शत्रूंचा नाश करणारे तसेच शास्त्र ज्ञान व प्रत्यक्ष ब्रह्म अनुभव देणारे असून याच्या पठणाने सर्व पापाचे शमन होते. हे दत्तात्रय, आपल्याला नमस्कार असो. इदं स्तोत्रं महादिव्यं दत्त प्रत्यक्षकारकं दत्तात्रय प्रसादाच नारदेन प्रकीर्तितम्. इति श्री नारद पुराणे नारद विरचितं दत्तात्रय स्तोत्रं संपूर्णम्. हे स्तोत्र अतिशय दिव्य असून श्री दत्तात्रयांच्या साक्षात दर्शन करविणारे आहे. हे श्री दत्तात्रयांच्या कृपेनेच नारद मुनीने रचले आहे. अशा रीतीने श्री नारद पुराणातील श्री नारदांनी रचलेले हे श्री दत्तात्रय स्तोत्र पूर्ण झाले. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.